तेहतीस कोटी देवांच्या राज्यात तुमचं मनापासून स्वागत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी. आजचा दिवस शांत आहे, पण ही शांतता पोकळीची नाही. ही शांतता रामनामाने भरलेली आहे. कारण महाराज गेले नाही, फक्त देह विसावला. महाराज आजही गोंदवल्यामध्ये आहेत, रामनामात आहे, श्वासात आहे आणि आमच्यासारख्या असंख्य भक्तांच्या हृदयात आहे. भगवंत आज शब्द कमी पडतात, आभार मानायला मन भरून येतं, कारण तुम्ही आमच्या आयुष्यात गोंदवलेकर महाराजांसारखा संत पाठवला. हा दिवस शोकाचा नाही, हा दिवस आहे कृतज्ञतेचा. कारण काही व्यक्ती देहाने जातात, पण कर्माने अमर होतात आणि महाराज हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. महाराजांचं कार्य केवळ प्रवचनात सीमित नव्हतं. त्यांनी राम बोलून दाखवला नाही, त्यांनी राम जगून दाखवला. त्यांचं आयुष्य म्हणजे एक चालतं बोलतं रामनाम होतं. ना गाजावाजा, ना प्रसिद्धीचा हव्यास, ना चमत्कारांचा दिखावा. फक्त एकच ध्यास, राम राम आणि रामच. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी सामान्य माणसाला सांगितलं, भगवंत शोधायला दूर जायची गरज नाही, राम तुझ्या श्वासात आहे, फक्त लक्ष दे. नामस्मरण, जप, शिस्त, संयम, साधेपणा आणि निष्काम सेवा यातूनच महाराजांनी भक्तीचा खरा अर्थ समजावला. कितीतरी हरवलेली आयुष्य महाराजांच्या रामनामाने सावरली. कितीतरी दुःखी मनांना रामाच्या नावात आधार मिळाला. कितीतरी घरांत वादाऐवजी नाम ऐकू येऊ लागलं. त्यांनी सांगितलं, देव मोठा नाही, पण आपल्या अहंकाराची भिंत मोठी आहे आणि ही भिंत कोसळावी म्हणून त्यांनी रामनाम दिलं. हळुवारपणे, प्रेमाने, कोणतीही अट न ठेवता.
आज त्यांच्या पुण्यतिथीला एक प्रश्न सतत मनात येतोय, महाराज खरंच गेलेत का? पण नाही, महाराज आजही गोंदवल्यामध्ये आहेत. त्या पायरी पायरीमध्ये, त्या भिंतीमध्ये, त्या मंदिराच्या शांततेमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं, राम नाम घेणाऱ्या प्रत्येकाच्या श्वासामध्ये. देह गेला म्हणून काय झालं? राम देणारा कधी मरतो का? आजही कुणाचं मन तुटतं आणि राम आठवतो तेव्हा महाराज तिथेच असतात. आज कोणी नाम घेताना रडतो आणि डोळ्यांतून शांती वाहते तेव्हा महाराज तिथेच असतात. महाराजांनी स्वतःला कधी मोठं मानलं नाही. ते नेहमी म्हणायचे, मी काहीच नाही, राम सगळं आहे. आणि कदाचित म्हणूनच ते इतके मोठे झाले. आज त्यांच्या पुण्यतिथीला आम्ही फुलं वाहत नाही, दिवे लावत नाही, दिखाव्यासाठी श्रद्धाही मांडत नाही. आम्ही फक्त एक गोष्ट करतो, राम म्हणतो. महाराज, तुम्ही आम्हाला काही मागितलं नाही, तुम्ही आम्हाला फक्त राम दिलात. आणि राम मिळाल्यावर आयुष्याला ख खरा अर्थ मिळाला. दुःख आलं तर दिशा मिळाली, अंधार आला तर प्रकाश मिळाला. आज तुमच्या पुण्यतिथीला डोळ्यात पाणी आहे, पण मनात शांती आहे. कारण आम्हाला खात्री आहे, तुम्ही गेलेले नाहीत. तुमचा देह विसावला असेल, पण तुमचं कार्य आजही जिवंत आहे. तुमचा राम आजही बोलतो आहे. तुमची कृपा आजही वाहते आहे. महाराज, जर कधी आमचं मन भरकटलं तर राम आठवू दे, कारण राम आठवला की तुम्ही आपोआप आठवता. आम्हाला दिशा नसताना, आधार हरवलेला असताना, मन थकलेले असताना महाराजांचे शब्द राम नाम बनून आमच्यासाठी आधार झाले. त्यांनी आम्हाला राम केवळ देव म्हणून नाही, तर श्वासात, विचारात, कणाकणात उतरवला. राम म्हणजे जीवन हे त्यांनी केवळ सांगितले नाही, तर त्यांनी जगून दाखवले. राम नामाची ओढ, राम नामाची गोडी, राम नामाचा श्वास हीच महाराजांची खरी देणगी आहे.
ज्याच्या आयुष्यात एकदा का राम नाम रुजले त्याचे आयुष्य कधीच रिकामे राहत नाही. महाराजांच्या कृपेने आमच्या अंतःकरणात भगवंताच्या नामाप्रती प्रेम निर्माण झाले. हे प्रेम कोणत्याही अपेक्षेचे नाही. हे प्रेम कोणत्याही मागणीचे नाही. हे प्रेम फक्त शरणागतीचे, कृतज्ञतेचे आणि भक्तीचे प्रेम आहे. महाराज, तुम्ही आम्हाला राम दिलात आणि राम म्हणजे सर्व काही. श्रीराम आमच्या प्रत्येक श्वासात राहू दे, आमच्या प्रत्येक कृतीत राहू दे आणि महाराजांची शिकवण आमच्या जीवनाचा पाया बनू दे. हे भगवंता, तुझे कोटी कोटी आभार, कारण तुम्ही आम्हाला शब्दांचे संत नाही तर जगून शिकवणारा संत दिला. कितीतरी हरवलेली मने महाराजांच्या ना रामनामाने स्थिर झाली. कितीतरी दुःखी जीवांना रामाच्या नावात आधार मिळाला आणि कितीतरी घरात राम हळूहळू कणाकणात उतरू लागला. मोठेपणा गाजवण्यात काहीही नाही. मोठेपणा नम्रतेत असतो. भक्ती दिखाव्यात नाही, भक्ती आचरणात असते. आज आमच्या आयुष्यात भगवंताच्या नामाप्रती जे प्रेम आहे, जे आकर्षण आहे, जी ओढ आहे, ती महाराजांच्या कृपेची फळं आहेत. आजही सकाळ उजाडते, पण तुमचं नाव आधी आठवतं. मुखी तुमचं नाम असतं आणि मन न कळत रामात विरघळतं. देह दिसत नाही हे मान्य आहे, पण जाणीवा कधी गेल्या का? डोळे मिटले तरी जाणवतं तुमचं अस्तित्व अजूनही इथेच आहे. पावलोपावली शिकवण उरली, श्वासाश्वासात नाम राहिलं. तुम्ही दिलेला राम आजही आधार बनून उभा आहे. महाराज, मी साद घालते प्रेमाने, आजही तुमची जाणीव होते. गोंदवलेच्या मातीमधून राम नाम अजूनही बोलते. आजही गोंदवलेला गेलो की काळ थांबून बसतो. दिव्यांची रांग, मंद वारा, पाखरांचा किलबिलाट आणि शांततेत तुमचं नाव ऐकू येतं. त्या पायऱ्यांवर, त्या भिंतींवर तुमची छाया दिसते. नाम घेताना डोळे भरतात आणि मन न कळत झुकून जातं. तुम्ही शिकवलत महाराज, कणाकणात भगवंत आहे. दुःख आलं तरी घाबरायचं नाही. राम नावातच सगळं सामर्थ्य आहे.
आज जग कितीही बदललं तरी राम तसाच आहे आणि रामासोबतच तुम्ही माझ्या प्रत्येक श्वासात आहे. महाराज, मी साद घालते प्रेमाने, आजही तुमची जाणीव होते. गोंदवलेच्या मातीमधून रामनाम अजूनही बोलते. आज शब्द संपतात, आठवणी चुरतात, डोळे ओलावतात आणि जीवातून एकच साद येते. आधार माझा श्रीराम जय राम जय जय राम, आधार माझा श्रीराम जय राम जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मी तुम्हाला कोणालाही माझे सबस्क्रायबर बनवू इच्छित नाही. मी तुम्हाला माझे सहप्रवासी बनवू इच्छिते, कारण हा प्रवास एकट्याने चालायचा नसतो. हा प्रवास हातात हात घालून नामस्मरणात चालवायचा असतो. आज आपण राम नाम विसरलो तर उद्या आपल्या लेकरांना काय देणार? संपत्ती, नाव, पद की मनाला आधार देणारं एक नाम? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.